की मराठा समाज एकटा नाही, आता आमच्या केंद्राच्या आमच्या मंत्रालयाचा विषय आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये टाकायचं ठरवलं तर सगळ्या देशामध्ये सगळे क्षत्रिय आहे, त्या लोकांना त्यामध्ये टाकावं लागेल. त्यामुळे जाट समाजाने आंदोलन केलेलं आहे, त्यानंतर आपल्या राजपूत समाजाचं आंदोलन झालेलं आहे. तर अडचण तिथं ही आहे की म्हणून त्यासाठी वेगळी कॅटेगरी करण्याच्या संबंधात विचार होऊ शकतो. की जसं सांगितलं की ओबीसी ही वेगळी कॅटेगरी जी आहे क्षत्रिय कम्युनिटीसाठी देशभरामधल्या वेगळी, तामिळनाडूमध्ये जर हे केलेलं आहे तर ओबीसी म्हणून त्या यादीमध्ये त्यांच्या न टाकता आणि ओबीसीमधून ट्रीट करून त्यांना आरक्षण देण्याचा विचार होऊ शकतो. तर त्याच्यावर आपल्याला प्रयत्न करायला हरकत नाही. आणि जरांगे पाटील यांचं म्हणणं बरोबर आहे की ते कोर्टात गेलं ते टिकत नाही, पण राज्याला तो अधिकार आहे. राज्याने आता हा निर्णय घेतलेला आहे आणि 10% आरक्षण मराठा समाज म्हणजे ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच मिळणार आहे. ते कोर्टाला पटवून देणं आवश्यक आहे की जमीनदार आणि उद्योगपती मोठ्या मराठ्यांना ते मिळणार नाही आहे. तसं ओबीसीचं आरक्षण आहे ते सगळ्यांना नाही आहे. ओबीसीचं आरक्षण आहे ज्यांचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्या कुटुंबालाच आरक्षण आहे शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये. तर मराठा समाजाला आरक्षण देत असताना हाच क्रायटेरिया लागणार आहे. फक्त SC STला तो क्रिमिनलची पद्धत नाही आहे. तर मराठा आणि यांचा आग्रह आहे तो बरोबर आहे की त्यांना वाटतं की ते कोर्टामध्ये टिकणार नाही, त्यामुळे ओबीसीमधूनच द्या. म्हणून मी सुचवलं होतं की महाराष्ट्रामध्ये ओबीसी कॅटेगरी करावी आणि आमच्याकडे प्रस्ताव आला तर त्याचा आम्ही विचार करू.
साहेब, आपण तामिळनाडूच्या धर्ती
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.